सुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेज नाहीये. महानगरपालिकेला आमच्या डबल टॅक्सेशनचा जे काही भुर्दंड आमच्या व्यापाऱ्यांना होतो तो सुद्धा आपण कमी करणार अशी मला खात्री आहे. आणि यापुढे आजच्या ह्या कार्यक्रमातून एक संकल्प की आपलं पाठ कायम माझ्यासोबत राहिले तर ते कमी पडणार नाही. आपण म्हणाल आणखीन भरपूर अशा काही मागण्या आमच्या, म्हणून ज्या काही मागण्या निवेदन निश्चितच देवाभाऊ सकारात्मकतेने विचार करतील. पण भाऊ, आज परभणीकरांच्या समोर मी आपल्याला शब्द देते की जो विश्वास आमदार असून सुद्धा मला राज्यमंत्री आणि त्यातले त्यात माझ्या परभणी जिल्ह्याचं पालकत्व देऊन जी जबाबदारी तुम्ही मला दिलेली आहे त्या जबाबदारीचं भान ठेवत प्रत्येक मिनिट ना मिनिट माझ्या लोकांच्या कल्याणासाठी आपल्या विचाराप्रमाणे अंत्योदयपर्यंत पोहोचण्यासाठी आपण जिंतूर सेलूकरांनी मला आमदारकीची माळा टाकली, तुम्ही मला राज्यमंत्री पालकमंत्री देऊन ह्या जिल्ह्यामध्ये भाजपा भक्कम करण्याचा कळस बसवला आणि त्या कळसावर जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. ही गर्दी खास मांडलेले आहेत. आपल्याला आणखी एक विनंती आपण या मंचावरून करावं की कृपया आपण ते पुस्तकं खुली केली आहेत. आपल्या राज्यात सुद्धा ओळखून देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन गेल्या वर्षभरात आदर नंतर सर्वजण सर्व परभणी जमलेला आहात त्या और मुझे रास्ते बनाने कार्यकर्तृत्ववान आदरणीय.
की धर्मवीराचा मुजरा करतो. आप सभेमध्ये.